खुनाच्या गुन्ह्यातील फरारी आरोपीतास बेड्या ठोकण्यात इंदिरानगर पोलीस स्टेशनला यश. इंदिरानगर पोलीस स्टेशनची उल्लेखनीय कामगिरी. दिनांक अठ्ठावीस आठ दोन हजार चोवीस रोजी दुपारी तेरा वाजून तीस मिनिटांच्या दरम्यान कृष्णा प्राईड अपार्टमेंट, सदाशिवनगर, नाशिक या ठिकाणी एक महिला संशयास्पद स्थितीत महिलेचा मृतदेह मिळून आलेला होता. त्यावरून इंदिरानगर पोलीस स्टेशनमधील अधिकारी व कर्मचारी यांनी सदर महिलेची ओळख पटवून सदर महिलेचे नाव निशा मयूर नागरे उर्फ श्वेता राजेश इंगळे असल्याबाबत निष्पन्न करून सरकारतर्फे फिर्यादी देऊन इंदिरानगर पोलीस स्टेशन येथे गुन्हा रजिस्टर नंबर दोनशे साठ ऑब्लिक दोन हजार चोवीस भारतीय न्याय संहिता दोन हजार तेवीसचे कलम एकशे तीन एक प्रमाणे गुन्हा नोंद करण्यात आलेला होता. सदर गुन्हा नोंद झाल्यानंतर सदर गुन्ह्याचा तपासात सदर महिलेचे मयूर दत्तात्रय नागरे याच्यासोबत प्रेमसंबंध होते व ती या ठिकाणी मयूर दत्तात्रय नागरे याच्यासोबत अशी माहिती मिळाल्याने मयूर दत्तात्रय नागरे याचा शोध घेतला असता मयूर दत्तात्रय नागरे हा सदरचा गुन्हा केल्यापासून फरार असल्याबाबत माहिती मिळाली. यावरून तसेच सदर गुन्ह्यातील साक्षीदार यांच्याकडे केलेल्या तपासावरून सदरचा गुन्हा त्यानेच केलेला असल्याबाबत खात्री झाल्याने मयूर दत्तात्रय नागरे याचा शोध घेत असताना मयूर दत्तात्रय नागरे हा प्रत्येक वेळेस पोलिसांना चकवा देऊन पळून जाण्यास यशस्वी होत होता. दिनांक पंधरा एक दोन हजार पंचवीस रोजी चार वाजण्याच्या दरम्यान मयूर दत्तात्रय नागरे हा अमृतधाम नाशिक येथे त्याच्या पत्नीकडे आलेला असल्याबाबत इंदिरानगर पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक श्री रामदास शेळके यांना त्यांच्या गुप्त बातमीदारामार्फत बातमी मिळाली की त्यांनी सदरची बातमी इंदिरानगर पोलीस स्टेशनकडील गुन्हेशोध पथकाचे अधिकारी सहाय्यक पोलीस निरीक्षक सोनार यांना सांगितली असता सहाय्यक पोलीस निरीक्षक सोनार व इंदिरानगर पोलीस स्टेशनकडील गुन्हेशोध पथकाचे कर्मचारी यांनी अमृतधाम नाशिक येथे सापळा लावून अत्यंत शितापीने खुनाच्या गुन्ह्यात फरार असलेला आरोपी नामे मयूर दत्तात्रय नागरे, वय छत्तीस वर्ष, यास ताब्यात घेतले असता त्याने तपासादरम्यान सदरचा गुन्हा केलेला असल्याबाबत कबुली दिली आहे. सदरची कामगिरी माननीय श्री संदीप कर्णिक, पोलीस आयुक्त, नाशिक शहर, माननीय पोलीस उपायुक्त परिमंडळ दोन श्रीमती मोनिका राऊत, माननीय सहाय्यक पोलीस आयुक्त अंबड विभाग श्री शेखर देशमुख यांच्या मार्गदर्शनाखाली इंदिरानगर पोलीस स्टेशनकडील वरिष्ठ पोलीस निरीक्षक इंदिरानगर पोलीस स्टेशन श्री रामदास शेळके, सहाय्यक पोलीस निरीक्षक भूषण सोनार, पोलीस नाईक सागर परदेशी, पोलीस नाईक पवन परदेशी, पोलीस नाईक संदीप बागल, पोलीस अंमलदार सागर कोळी, पोलीस अंमलदार सौरभ माळी, पोलीस अंमलदार मुजाहिद सय्यद, पोलीस अंमलदार जयलाल राठोड, पोलीस अंमलदार श्याम जोशी यांनी केलेली आहे.
इंदिरानगर पोलीस स्टेशन या ठिकाणी सुमारे चार महिन्यापूर्वी एक खुनाचा गुन्हा दाखल झाला होता. एक महिला तिच्या राहत्या घरामध्ये मृतावस्थेमध्ये या ठिकाणी सापडून आली होती. सदर गुन्हा दाखल झाल्यापासून त्यातील संशयित आरोपी मयूर नागरे हा फरार होता आणि त्यांनीच सदर खून केल्याबाबतची प्राथमिक माहिती आमच्याकडे या ठिकाणी प्राप्त झाली होती. गुन्हा दाखल झाल्यापासून पोलीस पथक त्याला शोधत होते आणि दोन दिवसापूर्वी त्याचा या ठिकाणी गुप्त साक्षीदारांमार्फत माहिती मिळाली आणि त्याला अटक करण्यात आलेली आहे. सदर आरोपीला पाच दिवसाचा पी सी या ठिकाणी मिळालेला आहे. सदर खून हा त्याने अनैतिक संबंधातून केला असावा असा प्राथमिक अंदाज आहे. पुढील तपास चालू आहे.